सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली गणित पाठ्यपुस्तक पान क्रमांक एकोणतीस. आपण बेरीज शिकलेलो आहोत, बेरजेची गंमत पाहिलेली आहे, बेरीज कशी करायची तेही शिकलोय. पण ही बेरीज करताना आपण शून्य मिळवायला सुद्धा शिकायचं आहे. पान नंबर एकोणतीस वर आहे शून्य मिळवणे. चला पटापट पुस्तक उघडा, हातामध्ये पेन्सिल सुद्धा घ्या. चला पान नंबर एकोणतीस, पाठाचं नाव आहे शून्य मिळवणे. ओके, शून्य म्हणजे काय रे? काहीच नाही. शून्य म्हणजे काहीच नाही. चला तर मग शून्य मिळवूया. बेरीज कर. पहा इथं काय लिहिलेलं आहे, बेरीज कर, संख्या लिही व योग्य चित्र काढ. इथे काय आहे रे पहिल्या बशीमध्ये? इथे दोन फळं आहेत, त्याला आपण नावं देऊया किंवा फळं म्हटलं तरी चालेल. किती आहेत पाहूया, एक दोन. त्यामुळे इथे लिहिलेला आहे अंक दोन. या ठिकाणी मिळवण्याचंच म्हणजे अधिक किंवा बेरीज याचं चिन्ह आहे. यात किती मिळवायचे? या बशीमध्ये, या प्लेटमध्ये काही आहे का रे? काहीच नाहीये, काहीच नाहीये. काहीच नाही म्हणजे काय आहे? तर शून्य आहे. मग पहा या प्लेटमध्ये दोन फळं आहेत, इथे काहीच नाहीये. मग या फळांमध्ये ही फळं मिळवली तर एकूण किती फळं झाली? जी पहिली फळं आहेत तेवढीच राहिली, म्हणजे दोन मध्ये शून्य मिळवले असता उत्तर दोन असेच राहते. एक दोन, दोन अधिक शून्य बरोबर दोन असं उत्तर आलेलं आहे. शून्य म्हणजे काहीच नाही. धरून चला तुम्हाला आईने दोन लाडू दिले, परंतु तुम्हाला अजिबात भूक नव्हती, तुम्ही यातला एकही लाडू खाल्ला नाही, डबा तसाच परत आणला, तर डब्यामध्ये किती लाडू शिल्लक राहिले रे? तुम्ही या दोन लाडूतलं काहीच खाल्लं नाहीये, त्यामुळं हे लाडू जसेच्या तसे शिल्लक राहिले, म्हणजे डब्यामध्ये दोन लाडू तसेच शिल्लक राहिले. दोन मध्ये काही खाल्लंही नाही, दोन मध्ये काही मिळवलेही नाही, त्यामुळे दोनच्या दोन तसेच शिल्लक राहिले. बरोबर.
पुढे पाहूया. या प्लेटमध्ये तीन फळं आहेत. बघा, एक, दोन, तीन. इथे अंक लिहिलेला आहे तीन. अधिक, अधिक म्हणजे मिळवणे. याच्यात मिळवायला या बशीमध्ये काही आहे का? नाही, काहीच नाही, म्हणजे शून्य. तीन अधिक शून्य किती फळं राहतील शिल्लक? तीनच्या तीन जसेच्या तशी राहतील. एक, दोन आणि तीन. चला इथं तीन फळं तुम्ही काढा लगेच पटापट. Very good. तीन मध्ये काहीच मिळवलं नाही, त्यामुळे ही तीनच्या तीन फळं अशीच राहिली. एक, दोन, तीन. म्हणजेच काय बालमित्रांनो, तीन अधिक शून्य उत्तर आले तीन. पटापट लिहून टाकायचं. Very good. पुढे एक, एकच फळ आहे इथं आहे ना, म्हणून इथं लिहिला एक. अधिक, बेरजेचं चिन्ह करणं महत्वाचं आहे. अधिक, या प्लेटमध्ये काहीच नाही म्हणजे शून्य. एक अधिक शून्य हा एकचा एक असाच शिल्लक राहिला, म्हणून एक अधिक शून्य उत्तर किती आलं रे? एक. Very good. पुढे एक, दोन, तीन, चार, पाच. इथे अंक लिहिलेला आहे पाच. याच्यामध्ये आपल्याला किती मिळवायचे आहेत? काय आहे या बशीमध्ये? काहीच नाही, म्हणजे शून्य आहे. मग इथं शून्य लिहून टाका. Very good. पाच अधिक शून्य उत्तर किती येईल रे? पाचच. बरोबर. या ठिकाणी तुम्ही पाच फळं काढून टाका. एक, दोन, तीन, चार आणि पाच. Very good. काय शिकलो रे आपण? कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळवले असता उत्तर तीच संख्या येते. शून्य म्हणजे काहीच नाही, हे आपण इथे शिकलेलो आहोत. थोडा सराव करूया चला बेरजेचा. इथे काय दिलेलं आहे आपण गेल्या पाठामध्ये शिकलोय बेरीज, त्याचा सराव करूया. चार अधिक एक. चला चारच्या चार रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार. याच्यामध्ये किती मिळवायचं आहे? एक. मग इथं एक रेषा मारूया. आता ह्या सगळ्याची मिळून बेरीज करायची, म्हणजे हे सगळे एकत्र मिळवायचे. चला मिळवूया, मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तर किती आलं? पाच.
म्हणजेच काय रे? चार अधिक एक बरोबर उत्तर आले पाच. Very good. तीन अधिक पाच बरोबर किती? मग चला तीनला तीन रेषा मारूया. एक, दोन, तीन. तुम्ही रेषा मारा किंवा गोल काढा. पाच, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता बेरीज करायची म्हणजे सगळे एकत्र मिळवायचे, ते एकत्र मोजायचे. चला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इथं उत्तर लिहून टाका आठ. सोपं आहे की नाही? Very good. ही झाली आडवी मांडणी. आता इथे उभी मांडणी आहे. हा, सहा अधिक दोन. चला सहा रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. याच्यामध्ये किती मिळवायचे? दोन. मग दोन रेषा, एक, दोन. आता हे सगळे मिळून एकत्र मोजायचे. चला मोजूया. आपण कट करूया. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. उत्तर आले आठ. आता हे तर एकदम सोपं गणित आहे. हा, सात अधिक शून्य. सात मध्ये काही मिळवायचे का? नाही, शून्य आहे. बरोबर. शून्य म्हणजे काहीच नाही. आपण आता वर काय शिकलो? कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळवले असता उत्तर तीच संख्या येते. सात मध्ये काहीच मिळवायला नाहीये, म्हणजे सातच्या सात तसेच राहणार, उत्तर येणार सात. सात अधिक शून्य उत्तर आले सात. पुढे पाच अधिक चौकोन बरोबर सात. पाच मध्ये किती मिळवल्यावर सात उत्तर येईल असा प्रश्न आहे. सोपं आहे, घाबरायचं नाही. आपण काय करायचं? पाचच्या पुढे सात येईपर्यंत मोजायचं, रेषा बारा. पाचच्या पुढे सहा, सात आले की सात. पाचच्या पुढे मोजलं सहा, सात, हे सात. मग किती रेषा मारल्या आपण? एक, दोन. मग लिहून टाका इथं दोन.
पाच मध्ये दोन मिळवल्यावर उत्तर येते सात. व्हेरी गुड, समजलं? पुढे आठ अधिक टिंब टिंब बरोबर नऊ. चला आठच्या पुढे नऊ येईपर्यंत रेषा मारूया. आठ नऊ. किती रेषा मारल्या रे? एकच. म्हणजे इथं उत्तर किती आलं? एक. Very good. पुढे दोन मध्ये किती मिळवल्यावर पाच येतात? दोनच्या पुढे पाच येईपर्यंत मोजायचं. तीन, चार, पाच. ती संख्या धरायची नाही मूळची, त्याच्या पुढे मोजायचं. तीन, चार, पाच. किती रेषा झाल्या? एक, दोन, तीन. मग इथं उत्तर लिहून टाकायचं तीन. दोन मध्ये तीन मिळवले, उत्तर आले पाच. समजलं सगळ्यांना? आता इथे काय सांगितलंय? दोन चौकोन आहेत आणि उत्तर आलंय आठ. किती मध्ये किती मिळवल्यावर आठ येतात? आता तुम्ही कितीही संख्या घेऊ शकता. चला मी इथं संख्या लिहिते चार. ओके. आता चार मध्ये किती मिळवल्यावर आठ येतील? मग चारच्या पुढे आठ येईपर्यंत मी मोजते. पाच, सहा, सात, आठ. आले आठ. किती रेषा मारल्या मी? एक, दोन, तीन, चार. इथे आलं उत्तर चार. चार मध्ये चार मिळवले की उत्तर येते आठ. आता तुम्ही म्हणाल मला दुसरी संख्या घ्यायची आहे. मी संख्या मनामध्ये धरली सहा, काही हरकत नाही. चला मग लिहून टाका सहा. मग सहा मध्ये किती मिळवल्यावर आठ येतात? सहाच्या पुढे आठ येईपर्यंत मोजूया. सात, आठ. किती रेषा मारल्या रे? एक, दोन. लिहा मग इथं सहा अधिक दोन बरोबर आठ. इथे तुम्ही आठ पेक्षा लहान असणारी कोणतीही संख्या घेऊ शकता आणि त्याची बेरीज करू शकता. असंही घेऊ शकता तुम्ही आठ अधिक, आता आठामध्ये किती मिळवल्यावर आठ येईल रे? आठामध्ये काहीच मिळवायचं नाही म्हणजे शून्य. आठ अधिक शून्य बरोबर आठ. असंही उत्तर याचं येऊ शकतं. प्रत्येकाचं हे उत्तर वेगळं येणार आहे. आली की नाही गंमत? आहे की नाही मज्जा? शून्याची गंमत आणि बेरजेची गंमत. आज आपण शून्य मिळवायला शिकलो, बेरजेचा सराव देखील केला, हो की नाही? मग चला पटापट आपला इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट्स देखील द्या आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद.